नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत 14 लाख खातेधारकांना 5216 कोटी रकमेचे वाटप शासनातर्फे करण्यात येणार आहे. यासाठी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनलती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या 14,38,000 खातेधारकांना 5216 कोटी 75 लाख रुपयाचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आलेला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या 33,356 कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाहीये. इथे 14,38,000 खातेधारकांना 5,200 तर अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकारी सेवा केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन सहकार विभागाने केलेले आहे. तर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागाच्या दिनांक 29 जुलै 2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आलेली आहे. सन 2017-18, 18-19 आणि 19-20 या तीन आर्थिक वर्षापैकी कोणतेही दोन आर्थिक वर्ष पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत कमाल रुपये 50,000 रुपयापर्यंत रकमेचा प्रोत्साहनपर लाभ यामध्ये देण्यात येणार आहे. या योजनेची अंमलबजावणी महा IT मार्फत विकसित संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणार असून मात्र अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येणार आहे. बघा, तर या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकेने एकूण 29,02,000 कर्ज खात्याची माहिती योजनेच्या पोर्टलवर सादर केलेली आहे. त्यापैकी 4,90,000 कर्ज खाते आयकरदाते आदी कारणामुळे अपात्र ठरले, तर 8,49,000 कर्ज खाती पीक कर्जाची तीन आर्थिक वर्षापैकी केवळ एकच आर्थिक वर्षात परतफेड केल्यामुळे अपात्र ठरलेली आहे. तर 15,44,000 कर्ज खात्याचे विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला असून त्यापैकी 15,16,000 कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण करण्यात आलेले आहे.
तर यापैकी 14,40,000 कर्ज खात्याची 5,222 कोटी 5 लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 14,38,000 खातेधारकांना 5,216 कोटी 75 लाख रुपये रकमेचे वितरणही करण्यात आल्याचा सहकार विभागाने कळवलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजू दे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अंतर्गत ही योजना राबवण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.